धर्माबाद शहरातील मुख्य रस्त्यावर वाहतुकीची कोंडी, पोलीस प्रशासनाने लक्ष देण्याची वाहनधारक सुरकुटवार यांची आज गुरुवारी दुपारी साडेचार वाजताच्या दरम्यान धर्माबाद शहरात मागणी.
सादर प्रणाम. धर्माबाद शहरातील मुख्य रस्त्यांवर छत्रपती शिवाजी चौक ते नटराज टाकीज चौक त्यालगत अंतर्गत रस्त्यावर वेगवेगळ्या ठिकाणी दुकानदार दहा ते पंधरा फूट पुढे येऊन आर सी सी बांधकाम करून आपले दुकाने मांडले आहेत आणि त्याच रस्त्यावर पन्नास ते साठ हातगाड्या उभे करून दुकाने मांडले आहेत. त्याच मुख्य रस्त्यावर देशी दारूचे दुकाने, वाईन मार्ट व बिअर शॉपी हे दुकाने सुद्धा त्याच रस्त्यावर आहेत. महिलांना या रस्त्या मुख्य रस्त्यावर ये जा करण्यास नाहक त्रास सहन करावा लागतो. दारुडे दारू पिऊन महिलांचे छेड काढत आहेत. शाळकरी विद्यार्थी, अ, दवाखान्याला जाणारे पेशंट्स व शेतकरी या रस्त्यावर ये जा करण्यास त्यांना नाहक नाहक त्रास सहन करावा लागत आहे. दर वीस ते तीस मिनिटाला या मुख्य रस्त्यावर वाहतूक कोंडी होत असतो. प्रशासनाला वेळोवेळी निवेदने देऊन विनंती केलेली आहे, तरी सुद्धा आजवर ते अतिक्रमण हटलेले नाही. प्रशासनाला अशी विनंती आहे की नागरिकांचा हक्काचा रस्ता त्यांना मिळवून द्यावे, अन्यथा ना इलाज असतो पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी नगरपालिका कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल.